नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
महावीर डिलाईट सोसायटी, अशरफनगर, कोंढवा बुद्रुक येथे पुणे येथे मागील एक वर्षापासून अघोषित कचरा डेपो झाला आहे. येथील रहिवासी श्री हर्षल मुथा यांनी सांगितल्यानुसार सोसायटीच्या भिंतीला बाहेरील लोक कचरा टाकत आहेत. महापालिका आठवड्यातून तीन ते चार वेळेस कचरा उचलते. कचऱ्यामुळे येणारा दुर्गंध, सोसायटीमध्ये वाढलेले घुशीचे प्रमाण, कीटक आणि जंतू यामुळे एकशे पन्नास परिवारांच्या जीवाशी खेळ चालू आहे. आजूबाजूला झालेले अवैध बांधकामामुळे येथे लोकवस्ती खूप वाढलेली असून कचऱ्याची गाडीसुद्धा या भागात फिरताना क्वचितच दिसते. वारंवार तक्रारी, ऑनलाईन अर्ज इत्यादी करूनसुद्धा काही हालचाल दिसत नाही. सोसायटीमधील रहिवाशांनी या संदर्भात महापालिका कर्मचाऱ्यांना विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली आहेत. याविषयी सोसायटीमधील सर्व मेंबर्स आंदोलन करण्याच्या तयारीत असून तसा इशारा महापालिका अधिकाऱ्यांना देण्यात आला आहे. आज आपण देशातील सर्वात स्वच्छ शहराकडे आगेकूच करत असताना असा घाणेरडेपणा पाहून महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या गलथान कारभाराची कीव येते. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथ्था यांचा रिपोर्ट.
दादा नमस्कार, मी ह्या सोसायटीमध्ये राहतो. ही जी कचरा कुंडी बनवलेली आहे हे का बनवली, इथं का बनवली?
आपण कुठं बनवली लोकांनी बनवली.
नाही नाही, पण तुमचे हे सगळे लागतात ना गाड्या, घोडे, ड्रम,
लोकांनी मॅडम
कोण आहेत त्यांना बोलवा ना जरा. हां, त्यांना बोलवा ना. हे काय आमच्या
हो मॅडम, ते मॅडम आहेत बघा, ते मॅडमला विचारू तुम्ही.
मॅडमना बोलवा ना जरा. हे काय क म्हणजे ह्या सोसायटीमध्ये एवढे घूस उंदीर झालेले आहेत, इथं लोक राहतात, बोलवा त्यांना कोण आहे.
नाही, बरोबर.
पहिली गोष्टी असं सोसायटीच्या बाहेर गाड्या नाही लावायला पाहिजेत ना. आणि हा घाण बघा ना, ही घाण, याच्यामुळे किती किती घाण होते, किती उंदीर होतात हे सोसायटी.
नाही, खराब आहे, लय घाण आहे.
हां, आणि एखाद्या सोसायटीच्या बाहेर असं करता ते चुकीचं करता ना तुम्ही. मॅडम नमस्कार. मॅडम नमस्कार, मी आपल्या ह्या सोसायटीत राहतो. इथे दीडशे कुटुंब आहेत. हे सोसायटीच्या बाहेर अशी सगळी घाण ह्या तुमच्या
काय झालेलं आहे सर, काल आहे ना कचरा नाही गेलेला आहे आपला, ओला पण नाही आणि हे पण नाही.
नाही नाही काल नाही, गेले गेले कित्येक महिने असं बघतोय आम्ही, कित्येक महिने.
नाही सर, नाही नाही, सगळं क्लीन केलेलं होतं ना.
अहो मी प्रत्येक नाही नाही इथे लोक कचरा टाकतात, एवढा कचरा टाकतात की तुमच्या महापालिकेत जेवढा कचरा गोळा होतो ना तेवढा हा पूर्ण पट्टा भरतो आमच्या सोसायटी लागून, बरोबर आहे.
हं, हं,
ह्या गाड्या तुमच्या इथं असतात, त्यामुळे लोक इथं यांना सुविधा आहे म्हणून टाकतात.
हं. नाही, तसं नाही सर, गाड्या पूर्वीपासून इथं कचराच पडतोय, बरोबर आहे.
काल
आता हा जो कचरा आहे ना, काल गाड्या नव्हत्या, काल सोमवारचा डबलचा लोड असल्यामुळं कालचा
काल मी इथं होतो, तुमचे कारागीर होते, गाड्या होते. मी कालचा व्हिडिओ दाखवू का तुम्हाला?
दाखव ना सर, काल गाड्याच नव्हत्या इथं.
दाखवतो, दोन मिनिटं तुम्हाला कालचा.
गाड्या नसल्यामुळे हे कचरे राहिलेले आहेत, नाहीतर रोजच्या रोज आहे ना. आता आज आहे ना सगळं कचरा क्लिअर करून घेणार आहे.
पण इथे कचरा का टाकला जातो?
तुम्ही फक्त दहा वाजेपर्यंत थांबा, दहाच्या नंतर हा पॉईंट सगळा क्लिअर होणार.
ताई ताई मला काय म्हणायचं आहे, इथं कचरा का टाकता? सोसायटीच्या बाहेर कचरा का टाकता?
टाकत नाही सर, आपला फीडर पॉईंट आहे तिथं.
मग
गल्ल्यांमधनं आणलं ना, गाड्या उभं राहण्यासाठी इथं जागा आहे. आतमध्ये सगळे छोटे छोटे गल्ले आहेत, तिथं आपण मोठी ही गाडी उभी नाही करू शकत, बरोबर आहे.
पण सोसायटीच्या बाहेर सोसायटीच्या बाहेर
सोसायटीच्या बाहेर म्हणजे आता भरपूर डिस्टन्स आहे ना सोसायटीमध्ये, याच्यामध्ये.
ही अहो इथं जै जैन मंदिर आहे, इथं क्लब हाऊस आहे, इथं मुलं गार्डन आहे. अख्ख्या सोसायटीत घुस झालेत, अख्ख्या सोसायटीत.
व्हिडिओ चालू आहे का?
हो तेच.
एक लग तरह कचरा उठा रहा था हमारा, वो भैया आ रहा ही नहीं।
गए गए अभी गली में.
वो दूसरे सामने गए सिक्योरिटी,
ह्याच्यावर आम्हाला काय करावं लागेल सांगा
अरे आपके गली में आले गए भाई, देखो तो जाके.
वे बोल रहे दूसरे हैं वो.
मॅडम. हा कचरा इथं गोळा होऊ नये यासाठी आम्ही काय करायचं सोसायटीवाल्यांनी ते सांगा.
नाही, आम्ही करून घेतो ना सर, तुम्ही काही नाही करायचं.
उद्यापासून इथे कचरा येणार नाही.
आम्ही फीडरसाठी येणार आहे, म्हणजे ह्या ज्या गाड्या आहेत ना ढकल गाड्या, त्या ढकल गाड्यामध्ये येणार नाही, हे नाही येणार आहे, हे येईल.
गाड्या येऊन द्या. ही ही हे बघा ना, हे बघा ना, आमच्या सोसायटीत आम
आणि हे रोजच्या रोज गाड्यांचा प्रॉब्लेम झालेला, पावसाळ्यामुळं ओल्याच्या गाड्या आठ आठ दिवस आलेल्या नाही आहेत, चार आठ दिवसाला एकदा आलेली आहे. मग ते ओला कचरा राहिला की त्याच्यावर आणून नागरिक टाकतात आहे.
मग त्यांनी त्यांनी टाकू नये का ना, नागरिकांनी इथं टाकू नये यासाठी काय कारवाई करता येईल?
आता काय करणार आहे, सगळं क्लीन करून घेणार आहे. करतो आता आम्ही, आमचे सर्वे सुरू आहेत, कारवाई चालू आहे, नोटीस चालू आहे.
होय ताई, हो ताई, यांना साहेब ऐका ना, इथे दीडशे कुटुंब राहतात, इथे आजूबाजूला दोनशे कुटुंब राहतात.
हा तिकडेच ना दादा.
ह्या अशा घाणीमुळे दुर्गंधी.
सर आहे ना, मी इथं गडबड आहे त्यांना पुढं, मी आहे ना इथं, तुम्ही करताय व्हिडिओ, मी बोलतीये.
बरं ठीक आहे, उद्यापासून दिसणार नाही.
हा
हो अहो.
महानगरपालिकेच्या कर्मचारीकडे सफाई करताना आपणास दिसत आहे. आपण जेवढे पाऊल पुढे चालूया तेवढं भागात सर्वत्र कचराच कचरा दिसत आहे. चारही बाजूनी मोठ्या प्रमाणात कचरा, महानगरपालिकेचे दुर्लक्ष.
सोसायटी घ्या, ही सोसायटी सगळे इथं राहणारे प्युअर व्हेजिटेरियन लोक. हा कचरा पूर्णपणे नॉनव्हेजचा कचरा. रोज रात्री हा एवढा कचरा जमतो की तुमचे चार पाच ट्रॅक्टर रोज भरून जातात. आणि काल परवा होतं कचरा पण नाही उचललेला. हा कचरा आमच्या गेटपर्यंत येतोय साहेब. यांनी आमच्या सोसायटीत घुसाचं प्रमाण वाढलं, पूर्ण एवढ्या घुसा घुसे वाढले आहेत की आमच्या पद्धतीने पोखरून निघायला लागली आहे. दुसरं, घुसांमुळं टू व्हीलरच्या वायरिंग कट होतात, आमचं वैयक्तिक नुकसान चालू आहे.
फोन करा ना, मी देऊ का नंबर तुम्हाला? आहे तिथं वरती, पण भरलेलं
लहान पोरांना आजार पण त्यामुळे वाढले, मच्छर वाढलेत आमच्या एरियात. तर ह्याचं उपाययोजना काय अशी करता येऊ शकते तुमच्या हिशोबाने परमनंट?
आता काय चाललंय आमचं सर की आता आमचं एक नाईटला तरी माणूस उभा करणार, तो दुपार पाळीत पण एक माणूस उभा करतोय आपण.
प्रकाश ते जे आहे ना,
मध्यंतरी कचऱ्याचे जरा प्रॉब्लेम होते गाड्यांचे, त्याच्यामुळे गा कचरा गेला नाही. आता गाड्या आपण मागवल्या, गाड्याचं नियोजन केलंय. एवढ्या आठवडाभरात त्याचं व्यवस्थित आम्ही
पण साहेब, जो इथं जो तुम्ही इथं पाहिला असेल, इथं एक एक प्रकारचा अघोषित डेपो झाला आहे कचऱ्याचा.
लगेच लगेच पाठवते.
आपल्याकडे उन्नतीमध्ये डेपो आहे ऑलरेडी कॉर्पोरेशनचा.
ओला गेला ना, लगेच लगेच.
हा तर आमचा रस्ता होता, सोसायटीने जागा सोडलेली आहे. या ठिकाणी हा डेपो याचं कारण नव्हतं.
म्हणजे स्वच्छच्या गाड्या इथे येतात ते का तर तुम्ही गाड्या इथं पार्क करता म्हणून लोकांना काय वाटतं, इथे कचरा डेपो आहे, मग लोक इथे टाकतात.
कचरा आहे येणारे जाणारे रात्री टाकते, बरोबर.
मग हा जर तुम्ही जर तुम्ही तुमच्या प्रिकॉशन घेतली या गोष्टीची की कचरा होऊन द्यायचा नसेल, आम्ही सहकार्य करायला तयार आहोत तुम्हाला. पण लोक पाहिजे माझ्या सोसायटीत मी चार पाच लोक रोज रात्री देईल, मी स्वतः येईल वैयक्तिक. पोलिसांचं सहकार्य घेऊया याच्याबद्दल. अर्ज बनवा तुम्ही, तुम्ही तर अधिकारी आहात, तुम्हाला अधिकार आहे त्याचा.